नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. ठाकरेंच्या शिवसेनेतून चाळीस आमदार प्रवेश करतील, त्यांच्या नावाची यादी आली समोर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी ऐतिहासिक आणि तेवढीच महत्त्वाची आनंदाची बातमी मित्रांनो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सर्वात मोठा प्रवेश मित्रांनो, तब्बल एवढ्या नेत्यांनी केले ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं जवळ शिंदे सेनेला सर्वात मोठं भगदाड, शिंदे सेना संपण्यासाठी मार्गावरती. मित्रांनो बघूया सविस्तर नेमकी काय आहे बातमी. मुंबईतून उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आणि तोच राहुल नार्वेकर यांनाही सर्वात मोठा धक्का देत मित्रांनो, ठाकरे यांनी सगळे मनसुबे लावले उधळून. याच घडीची सर राज्यातील तसेच देशातील सर्वात मोठी घडामोड, ठाकरे पुन्हा एकदा भाजपच्या शिंदे गटाच्या स्वप्नात. मित्रांनो सविस्तर जाणून पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्राला हादरवणारी, शिंदे गटाची डोकेदुखी वाढवणारी आणि भाजपला नमवणारी या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे जाऊन देखील उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे असाल तर खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव साहेब ठाकरे किंवा कडवट शिवसैनिक. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्याकडून सर्व गेलं, परंतु हा माणूस मात्र हार मानायला तयार नाही. याच उद्धव ठाकरेंचे आपण फॅन असाल तर नक्कीच खाली कमेंटद्वारे त्यांच्या नावाला यू बी टी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे लिहायला विसरू नका. मित्रांनो, गेल्या अनेक तीन महिन्यापासून महाराष्ट्राचं राजकारण युतीने सध्या गंगावरून गेला. महाराष्ट्रात युती कोणाची होणार, आघाडी कोणाची होणार, उद्धव ठाकरे की राज ठाकरे, राज ठाकरे की शिंदेगट, शिंदेगट की दुसरा कोणता पक्ष मित्रांनो. परंतु उद्धव ठाकरेंनी एकाच दगडात अनेक पक्षी गारद केलेत. मित्रांनो नेमकं काय ते बघूया सविस्तर अपडेट. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे हे आक्रमकपणे आपलं भाषण जरी करत नसले तरी ठाकरेंचा संयम आणि फॅशन सध्या भाजपासाठी आणि शिंदे गटासाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरली मित्रांनो. कारण उद्धव ठाकरे अगदी विचार करून सध्या शिंदे गटाची आणि भाजपची हवा गुल करत आहेत. सुरुवातीला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती आणि आता होईल असं वाटत असतानाच भाजपने मात्र शिंदेंना जवळ करून एकनाथ शिंदे यांना सांगितले की राज ठाकरेंसोबत युती करावी, परंतु तेथे सगळे मनसुबे सबसेल फेल ठरले. ठाकरे इथे वरवर ठरले. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंचं जर युती झाली तर शिंदे ब्रँडला सर्वात मोठा धक्का तर बसतोच, परंतु इथे भाजप मात्र सगळ्यात मोठं संकटामध्ये सापडते. भाजपाचं जर आपण पाहिलं तर भाजपाचं महाराष्ट्रामध्ये मता आठ अठ्ठावीस टक्के महाराष्ट्रामध्ये भाजपला मतदान पडते. एकंदरीत भाजपचे चाळीस ते बेचाळीस आमदार महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळी निवडू शकतात. त्याच्यावर एकही आमदार भाजपचा गेल्या पन्नास वर्षामध्ये गेला नाही, परंतु आता गेला. याचाच अनुसरून सध्या मित्रांनो मनसे आणि उद्धव ठाकरेंची जर युती झाली तर भाजपचा सगळ्यात मतदार, यशस्वी मतदार हा दोघांच्या पाठीमागे जाईल आणि भाजपा तर संपेलच, परंतु शिंदेगट देखील महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये कुठेही राहणार नाही. याचं कारण व कारणास्तव उद्धव ठाकरे यांची राज ठाकरे यांची युती होऊ नये या दृष्टीने भाजपची आणि शिंदे गटाची व्यूहरचना चालू आहेत. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंदे गटाच्या वेगवेगळ्या आमदारांना मंत्र्यांना घोटाळ्यामध्ये अडकून त्यांना त्या घोटाळ्यामध्ये झुलवत ठेवायचं आणि इकडे महाराष्ट्रामध्ये सत्ता काबी आपण काबीज करायची ही दुसरा प्लॅन भाजपा ते आणि हा प्लॅन ठाकरेंनी खूप मोठा करतोय, कारण की उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेची शिवसेना तयार झाली. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये ठाकरेंना डिचवण्याचा प्रयत्न केला. वारंवार उद्धव ठाकरेंवरती जहरी टीका करून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने आपले मनसुबे साफ ठेवले होते की उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये वा संपली नाही पाहिजे तर वाढली तर आपल्याला जागा कमी होतात आणि भाजप आपल्यावरच ठरते. याच गृहीत धरून सध्या उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेसोबत युती करणार म्हणजेच करणार असा शिवसैनिकांना शब्द दिला आणि इथूनच महाराष्ट्राच्या आगामी दोन हजार एकोणतीसच्या निवडणूक निवडणुकीसंदर्भात बिगुल वाजल्याची चर्चा सुरू आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सोबत आले तर शिंदे गटाला दुसरीकडे जायला कुठेही जागा नाही आणि ठाकरे ब्रँड राज ठाकरे होते, त्यांना एकनाथ शिंदे जवळ करत होते, त्याचकडे जाऊन ते ठाकरेंशी जवळीक करत होते. म्हणजेच बाळासाहेबांचे भोवती असणारे राज ठाकरे यांनी मी जवळ करतो आणि हे जगाला सांगून पुन्हा महाराष्ट्रामध्ये राजकारण करण्यासाठी शिंदे गट तयार होता. मात्र ठाकरेंच्या एका गोळीमुळे ठाकरेंनी एका धनुष्यबाणामध्ये आपले सगळेच विरोधक गारद केले आहेत मनसेची युती करून मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे सध्या देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी आपण करताना पाहतोय. त्यामध्ये सुप्रीम कोर्टातून आलं, मात्र आता उद्धव ठाकरेंना दिलासादायक बातमी मिळते. आता उन्हाळी सुट्ट्या संपल्या असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल आता अंतिम टप्प्यात आणि भूषण गवई यांच्यासमोर असून हा निकाल कधीही उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरतोय असं झालं असून सगळ्यांना याचीच धकधूक लागली असून शिंदे गटाला तर याचे जर धकधूक लागले आहे, परंतु भाजप देखील सध्या खूप मोठ्या संकटात सापडल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होतंय आणि निकाल येतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस आमदार पुन्हा एकदा प्रवेश करतील अशी महत्त्वाची घडामोड सध्या समोर येऊ लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.